Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील बालापूर येथे दिनांक 10 जून 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एका गर्भवती महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे की, मंदा मंगेश पवार, वय वर्ष 22, राहणार बालापूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, या विवाहित गर्भवती महिलेने गावातील राहत्या घरी लोखंडी अँगलला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. याबाबतची माहिती तेथील पोलीस पाटील संगीता सुरेश पवार, वय 34 वर्ष, यांनी अभोणा पोलिसांना माहिती दिली. अभोणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठत घटनेचा पंचनामा करून मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तसेच अभोणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद देखील करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मैताचे माहेर अभोणा येथील कुटुंबियांना कळताच त्यांनी मोठ्या संख्येने अभोणा पोलीस ठाणे गाठत या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. मैताचे आई व बहीण यांनी बोलताना सांगितले की, पती, सासू सासरे हे आमच्या मुलीला नेहमी माहेरकडून पैसे घेऊन येण्यास सांगत होते. तसेच तिची नेहमी छळ होत होता. म्हणून याबाबत पोलिसांनी सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी व आमच्या मुलीला न्याय मिळावा, अशी मागणी मैताच्या कुटुंबियांनी पोलिसांना केली आहे. याबाबत अभोणा पोलीस ठाण्यात काही प्रमाणात देखील तणाव पाहायला मिळाला. तसेच रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड व SS Pawar हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, अभोणा.
मावशी, तुमचं नाव काय?
आकाबाई.
काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
माझ्या पोरीला लग्न झालं तर आपण त्रास होता, पण मी म्हणते आज नाही तर उद्या गोड होऊन जातील तशा.
काय नाव त्या मुलीचं तुमच्या?
मंदा.
आणि कुठं दिलं होतं तिला?
बालापूर.
आणि तुम्ही राहणारे कुठले?
आबुना.
अभोण्याचे. हा, बोला, काय प्रकार घडला?
माझ्या पोरीला जसं लग्न झालं तशा पण त्रास होता. तिचे नवरा, तिचे सासरा, तिची नणंद, तिचे आजल सासू अन तिचं चुलत सासरे, चुलत सासू असे बोलायचे. पैशांवरून बोलायचे, पैसे आण नाही तर मग यायचं नाही बा तू. मग
या संदर्भात तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे का?
आम्ही आता पोलीस स्टेशनवर केस दिली तर पोलीसला विनंतीस आम्हाला न्याय भेटले पाहिजे मनपूरला.
तुमचं काय नाव होतं?
इंदिरा पवार.
ज्या मयत विवाहित आहेत त्यांच्या कोण आहेत तुम्ही?
बहीण आहे मी तिची मोठी.
काय सांगाल?
तिला त्रास द्यायचे दर दिवशी. लग्न झालं तेव्हापासून त्रास द्यायचे तिला.
कोण त्रास द्यायचे?
तिचा नवरा, सासू, तिची आजल सासू, त्या चुलत सासवा, ते त्रास द्यायचे तिला, मारायचे. आता 2-3 खेपा ती भांडण झाली तेव्हा इकडे आली होती.
मग या संदर्भात तुम्ही पोलिसात तक्रार दिली होती का?
आता करायची आहे तक्रार.
नाही, पहिले हा त्रास होत होता तसं काही सांगितलं का?
नाही, तेव्हा नाही दिली होती.
तर त्यांना समजून वगैरे सांगितलं होतं का?
आणि तिला दिवस पण जायला होते, 4 महिन्याचा दिवस होता तिला आणि 11 महिन्याचा बाळ आहे तिचा.
आता काय अपेक्षा आहे तुम्हाला? पोलिसांनी तुम्हाला काय न्याय मिळवून दिला पाहिजे?
पोलिसांनी शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
आम्हाला त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.